या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
किसन जाधव व नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून प्रभाग बावीस मध्ये पाच रस्त्यांच्या काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामांचा शुभारंभ. महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांना दर्जेदार आणि टिकाऊ मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने नगरसेवक किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून पाच रस्त्यांच्या काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी नगरसेवक किसन जाधव म्हणाले, प्रभागातील नागरिकांना अतिउच्च प्रतीच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणखी निधी खेचून आणला जाईल. आम्ही या कामांद्वारे नागरिकांचा विश्वास कायम ठेवू, असे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे व महायुती सरकार यांच्या सहकार्याने हा विकास आराखडा साकारण्यात आला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत आम्रपाली परिसरकडे जाणारा रस्त्यासाठी बारा लाख पंधरा हजार नऊशे शहाऐंशी रुपये, प्रभाकर गायकवाड घर ते तळभंडारे चौक रस्त्यासाठी तेरा लाख बत्तीस हजार तीनशे सव्वीस रुपये, तळभंडारे चौक ते चांदतारा चौकपर्यंत रस्ता करणे तेरा लाख बत्तीस हजार तीनशे सव्वीस रुपये, मोठी इराणा वस्तीजवळ जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणे रक्कम बारा लाख तीस हजार शहाण्णव रुपये, तसेच महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या योजनेअंतर्गत सुशील मराठी शाळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपर्यंत रस्ता करणे कामी चौतीस लाख शहाण्णव हजार आठशे पंचवीस रुपये असे एकूण शहाऐंशी लाख सात हजार पाचशे एकोणसाठ रुपयांचा असा सर्वाधिक निधी मंजूर करून घेण्यात आला आहे. या सर्व रस्त्यांच्या काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामांचा शुभारंभ पूजन विधीपूर्वक करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट होसमनी शिवलिंग जामदार, ॲडव्होकेट कामतकर मॅडम, रजिया आफा शेख, सुनीता बोरा, रफिक भाई शेख, मोतीलाल करबसू जाधव, तांबोळी चाचा, अब्दुल सय्यद, गौतम सरवदे, जाकीर कवठेकर, शहाजान कवठेकर, संजय भडंगे, सोनू तळभंडारे, जाकीर फुलारी, शरणाप्पा घंटे, रमेश चलवादी, बाळू कोरे महाराज, विजय तळभंडारे, अभय साळुंके, नंदाताई लामतुरे, रुक्मिणी लामतुरे, अपर्णा लांडगे, रुमा गायकवाड, मनीषा लांडगे, नागदेवी जाधव, महानंदा पुजारी, पार्वती चौधरी, वंदना लामतुरे, निर्मला बनसोडे, छायाबाई आवळे, विजया शेळके, प्रेमा सरवदे, शमशाद लालकोट, साजन शेख, आयुब तांबोळी, शब्बीर शेख, उदय कांबळे, विजय तळभंडारे, संतोष उर्फ ऋतिक गायकवाड, राजू सय्यद, आमिर काझी, विलास लामतुरे, पंडित लामतुरे, प्रकाश लामतुरे आदी मान्यवर आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मागील काही वर्षांपासून मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत होता. या नव्या काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून विभागाच्या विकास कामांना वेग मिळणार आहे. नागरिकांनी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे पुष्पहार, मखमली टोपी घालून मनःपूर्वक आभार मानले.
प्रश्न प्रलंबित आहेत ते येणाऱ्या कालखंडामध्ये आज या ठिकाणी या ज्या चार रस्त्यांचा शुभारंभाचा उल्लेख केलं याचं आज या ठिकाणी शुभारंभ झाला असं मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. आणि आताच मनोगतामध्ये वकील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चांगल्या उत्तम दर्जाचं काम व्हायला पाहिजे. कामतकर मॅडमनी पण सांगितलं की बाबा चांगल्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत रस्त्याचे त्यांना.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी Akkalkot road M I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.